पुढची बातमी बघूयात. पुणे जिल्ह्यातल्या वाफगावच्या ऐतिहासिक होळकर किल्ल्यातल्या रयत शिक्षण संस्थेची शाळा इतरत्र हलवावी अशी मागणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्या अर्चना पाटील यांनी शरद पवार यांच्याकडे केली आहे. अर्चना पाटील या राष्ट्रवादीच्या सातारा महिला आघाडीच्या पक्ष निरीक्षक आहेत. रयत शिक्षण संस्थेची शाळा या किल्ल्याची व्यवस्थाप या किल्ल्याची व्यवस्थित देखभाल करण्यात कमी पडते. राज्य शासनानं या किल्ल्याचं जतन करण्यासाठी पन्नास कोटींचा निधी द्यावा अशी मागणी सुद्धा पाटील यांनी केली आहे. शरद पवार हे रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आहेत. याबद्दल न्यूज एटीन लोकमतनं प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण राष्ट्रवादी किंवा रयत शिक्षण संस्थेकडून प्रतिक्रिया मिळालेली नाही.
आमची आमचा शाळेला विरोध नाही. शाळा ही अतिशय पुण्याची गोष्ट आहे आणि तिथून खूप चांगले विद्यार्थी घडले, देशातील विद्यार्थी घडले, ह्याचा आम्हालाही अभिमान आहे. फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे की जी पडझड होत आहे किल्ल्याची, त्याच्यामुळे किल्ल्याचं पावित्र्य नष्ट होत आहे आणि आमची सरकारकडे एवढीच मागणी आहे की जे रयत शिक्षण संस्थाची जी शाळा आहे ना, ती किल्ल्याच्या आवाराबाहेर किंवा या किल्ल्याच्या कॅम्पसच्या बाहेर सुरू करावी आणि तो किल्ला एक स्मारक, होळकरांचं स्मारक म्हणून घोषित करावे आणि त्या किल्ल्याच्या संवर्धनासाठी सरकारने पन्नास कोटी जाहीर करावेत.
आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी जुन्नरचे रायचंद शिंदे. रायचंद, हा खूप मोठा विषय आहे कारण रयत शिक्षण संस्था ही एक नावाजलेली संस्था आहे. ती त्याची शाळा जर या किल्ल्यातून इतरत्र हलवण्याची मागणी केली जात असेल तर नक्की त्यामागे काहीतरी आहे आणि काय नेमकं हे सगळं प्रकरण आहे, यामागचं काही राजकारण आहे का?
आपल्याला माहिती आहे, जुन्या ज्या वास्तू आहेत, विविध किल्ले असतील किंवा किल्ल्यांवर पद्धतीचा हा जुन्या ठेवणीचा पेश पुरातन असा हा किल्ला म्हणावा लागेल किंवा या वास्तूमध्ये ही रयत शिक्षण संस्थेची शाळा आठ वर्षापासून या मध्ये आहे.
रायचंद रायचंद तुझ्याशी आम्ही पुन्हा संपर्क करण्याचा प्रयत्न करू. काही तांत्रिक कारणामुळे संपर्क तुटतोय आपला, पण ही जुनी शाळा आहे आणि आपल्याला माहिती आहे रयत शिक्षण संस्था ही अत्यंत नावाजलेली अशी संस्था आहे. पुणे जिल्ह्यातल्या वाफगावच्या ऐतिहासिक होळकर किल्ल्यामध्ये ही शाळा आहे, पण इथे देखभाल नीट केली जात नाहीये आणि हा किल्ला म्हणजे ऐतिहासिक वास्तू आहे, त्यामुळे याचं जतन संवर्धन नीट होत नाही आणि म्हणूनच ही शाळा इतरत्र हलवावी अशी मागणी केली जाते. पुढची बातमी बघूयात. एकतीस डिसेंबर दोन हजार वीस पर्यंतच्या गुंठेवारी नियमितकरणाला कॅबिनेटनं मंजुरी दिल्यानं पुणे महानगरपालिकेत समाविष्ट झालेल्या चौतीस गावांना मोठा दिलासा मिळालाय. या निर्णयामुळे एकट्या पुणे शहरानजीकची अंदाजे पंधरा लाख बांधकामं नियमित होणार आहेत आणि म्हणूनच या सगळ्या गावकऱ्यांनी नगरसेवक सचिन दोडके यांच्या नेतृत्वाखाली अजित पवार यांचा सत्कार केला. या आधीच्या कायद्यानुसार फक्त दोन हजार बारा पर्यंतच्या गुंठेवारीला मंजुरी मिळत होती, पण आता शासनानं एकतीस डिसेंबर दोन हजार वीस पर्यंतच्या गुंठेवारीला मंजुरी दिल्यानं किमान बारा लाख गोरगरिबांची घरं नियमित होतील. तसंच दंड वसुलीद्वारे पालिकांनाही मोठा महसूल मिळणार आहे.
आता आघाडी सरकारने जो मागच्या बुधवारी जो निर्णय घेतला गुंठेवारी कायद्याचा, हा सगळ्यात मोठा ह्या संपूर्ण घरांना दिलासा आहे. आठ दहा लाख घरं त्या ह्याच्यामध्ये इफेक्टेड, त्यांचा त्याला त्या ह्या गुंठेवारी कायद्याचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि ह्याच्यामधून जे कोट्यावधी रुपये जे महानगरपालिकेला त्या ठिकाणी मिळणार आहेत, त्याच्यातून त्या त्या गावांमध्ये त्या त्या गावांमधून ज्या गावांमधून तो पैसा वसूल केला जातो त्याच गावांमध्ये तो खर्च करण्याचं प्रावधान असल्यामुळं त्या ठिकाणी या गावांना निधीची कमतरता, वेगळ्या निधीची गरज पडणार नाही किंवा कमी प्रमाणात पडेल.
आणि यानंतर इथे एक ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर परत भेटूयात. पहा फक्त News eighteen Lokmat.